साताऱ्या लोकसभा जागेसाठी आग्रही भूमिका घेणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांच्यासह शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांशी झालेल्या चर्चेदरम्यान मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केली भूमिका मुख्यमंत्र्यांच्या सातारा जिल्ह्यात खासदार शिवसेनेचाच होणार पदाधिकारी आणि शिवसैनिकांच्या या आग्रही भूमिकेला जिल्ह्यातील जनतेकडून वाढता पाठिंबा मिळत असल्याने जिल्हा शिवसेनेत प्रचंड उत्साहाचे वातावरण आहे जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची भेट घेतली लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेनेसाठी जिल्ह्यातील सकारात्मक वातावरण आणि पदाधिकारी व शिवसैनिकांनी केलेल्या निर् चर्चा केली अभिनही तो कभी नाहीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या आग्रही भूमिकेचे मुख्यमंत्र्यांनी समर्थन करीत सातारची जागा आपण लढवू असे सांगून या जागेसाठी आपण आग्रही राहणार असल्याचेही स्पष्ट केले विजय सुरे व्ही एम न्यूज मराठी सातारा okay. काल सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री आणि सातारा जिल्ह्याचे सुपुत्र एकनाथभाई शिंदे यांची वर्षा आमी या निवासस्थानी आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली आणि यावेळी मान्य मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करण्यात आली यामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाट्याला युतीच्या वाटपामध्ये आहे आणि त्यामुळं या जिल्ह्याने शिवसेनेचा खासदार यापूर्वी निवडून दिलेला आहे असा असताना देखील दोन हजार चौदा साली हा मतदारसंघ कारण नसताना मित्रपक्षाला सोडण्यात आला दोन हजार नऊला मी स्वतः शिवसेना भाजप युतीचा उमेदवार म्हणून साताऱ्यातून लढलो त्यावेळी जवळपास अडीच लाख मतं मला मिळालेली आहेत दोन हजार चौदाला अन्याय झाला त्यामुळे मी अपक्ष फॉर्म भरला आणि मोदी लाटेत देखील मला एक लाख छप्पन हजार मतं पडली आहेत त्यामुळे दोन हजार एकोणीसला देखील आमच्याकडे आयात उमेदवार देण्यात आला दोन हजार एकोणीसला तयारी करून देखील मला थांबवण्यात आलं आणि त्यामुळं दोन हजार एकोणीसला मी थांबलो परंतु पोटनिवडणुकीमध्ये उदयनराजे यांनी फॉर्म भरला ते भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि त्यावेळी भाजपच्या वतीने त्यांना तिकीट देण्यात आलं परंतु त्यावेळी देखील आ, मी फॉर्म भरले होते आणि त्यावेळी मान्य त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मला थांबवलं आणि त्यावेळी देखील माझ्यावरती तयारी करून देखील माझ्यावरती अन्याय झाला आणि ही भावना आता सर्व शिवसैनिकांमध्ये पसरलेली आहे त्यामुळं काल शिवसैनिकांना घेऊन सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन मान्य मुख्यमंत्री साहेबांची आम्ही भेट घेतली आणि त्यावेळी ही सविस्तर चर्चा झाली त्यावेळी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावरती सकारात्मकता दर्शवली आहे आणि नक्कीच शिवसेनेच्या वतीने आपल्याला कसं लढता येईल याविषयी मी स्वतः लक्ष घालून मी चर्चा करतो अशी सकारात्मक चर्चा काल झाली त्यामुळं शिवसैनिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे त्यामुळं आगामी काळामध्ये उद्याची लोकसभा निवडणूक आम्ही ताकदीने लढू आणि महायुतीचे उमेदवार शंभर टक्के विजयी होईल याची खात्री आम्ही साहेबांना दिली आणि त्यामुळं शिवसेनेच्या वातावर शिवसेनेच्या गोटामध्ये चांगलं वातावरण निर्माण झालं आहे जय हिंद जय महाराष्ट्र